काय झालं? हा, काय झालं टपुरा? काय रे सुबड्या? ए सुबा, ए मैना, काय झालं ग? तुझा दादा ओरडतोय है ना? खाली सोडलं होतं, पळत आला एवढा जोरात. हा, मग कशाला जाऊ, भीती वाटते तर खिडकीतनं धमक्या देते तिला. हा, आहे का ताकद? बघा बघा बघा. <laughs> ए ए, तिच्या मागं नको लागू. तिनं काय केले तुला आता? लोळायचं काम चालू आहे. गेलतं ना खाली, विशालनं सोडलं होतं ना? काय पाहिजे? वाट बघितली बघितली, हाय ते पिल्लटातलं खावलेलं मला मागत होतं, मी मुद्दामच टाकलं नाही. खावा आहे ते खावा. सुबा, ए सुबड्या, ओ सुबा माय, झालं. खात बी नाही जास्त, मन ताऱ्यावर पाहिजे ना. तिथे जाऊ का तिथे जाऊ, आता तिथे जाऊन दरवाजाला हे करते. हम्म, तुला काय पाहिजे? ए सुबड, काय पाहिजे तुला? बिस्किट पाहिजे? तेवढं संपव त्याच्यातलं. हां, संपव त्याच्यातलं सगळं संपव, मग खायला देते मी अजून. मग नरम पडलं की खात नाहीत अजून. ऐ टुम्मू खावा. काय झटका दिला जोरात सुबड्या. ए खावा, गुटू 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 खावा. जाऊ दे त्याला, त्याला नाही खायचं, तूच तू खा. कुठे गेले ते? बसले तिकडं. लवकर सोड, प पळत आले वरती आणि आता माझ्या मागं लागले सोड म्हणून. हे काय? ओ चपुकलं काय? हा काय?
याला पाणी भरून ठेवावं लागते. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, स्वच्छ पाणी भरून ठेवावं लागते. टपातलंच पितात, एवढे हुशार आहेत हे. आहे का? मगातलं पाणी जात नाही घशात. ऐ अलकून पालकून ही एक काय शोधतंय की तिथं कपड्याच्या मागं जाऊन. काय ग सुबा तिथं काय आहे? हं? काय आहे? कसं बसलं आय टीत? <laughs> चंबू गबाळे, ए चंबू गबाळे, काय करते? हं? हो सेठ, सेठ काय आहे?